नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. टेक्निकल हायस्कूलमध्ये महिला दिन उत्साहात साजरा. याबाबत अधिक माहिती अशी की 8 मार्च हा जागतिक महिला दिन जगभर साजरा केला जातो. त्याचाच भाग म्हणून आज 8 मार्च 2025 रोजी बार्शी टेक्निकल हायस्कूल बार्शी येथे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रशालेतील ज्येष्ठ शिक्षक सत्यजित जानराव हे होते. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या श्रीमान भाऊसाहेब झाडबुके महाविद्यालय बार्शी येथील प्राध्यापिका डॉक्टर नमिता डोईफोडे मॅडम ह्या होत्या, तर प्रमुख उपस्थिती सुपरवायझर विलास यादव यांची होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अश्विनी होनमोटे मॅडम यांनी केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन पुष्पहार व फुले अर्पण करून प्रमुख पाहुणे व सर्व महिला शिक्षिका यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात सुंदर गीतगायनाने झाली. तसेच प्रशालेतील पाचवी ते आठवीच्या वर्गातील मुलींनी एक सुंदर पथनाट्य प्रदूषण या विषयावर सादर केले. प्रशालेतील विद्यार्थिनींनी महिला दिनानिमित्त भाषणे केली. प्रास्ताविक भाषण अर्चना जमाले मॅडम यांनी केले, तर सारिका काळे मॅडम यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. प्रमुख पाहुणी डोईफोडे मॅडम यांनी जागतिक महिला दिनाचे महत्त्व सांगितले. पालक स्वामी मॅडम, डिकुळे सर यांनीही आपले विचार व्यक्त केले. सर्वात शेवटी अध्यक्षीय भाषण सत्यजित जानराव सर यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी अंजली भूमकर मॅडम यांनी आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Honmote madam, Jamale madam, Kale madam, Bhumkar madam, Banshetty madam यांनी खूप परिश्रम घेतले. देश माझासाठी मी वैशाली जानराव.
सिंह जो आहे ह्या सिंहाला जंगलाचा काय म्हणतात? राजा म्हणतात. त्या ठिकाणी वाघ जो आहे हा वाघ तेवढाच बलाढ्य आहे, शक्तिमान आहे, तरी सुद्धा सिंहाला जंगलाचा राजा म्हणतात, कारण की इतर प्राणी देखील जंगलामध्ये असतात, परंतु सिंहाची जी डरकाळी आहे ह्या डरकाळीमुळे सिंहाला जंगलाचा राजा म्हणतात. त्याच पद्धतीनं आज देखील आपण ह्या 8 मार्च दिनाचं औचित्य साधून सिंहगर्जना ज्या पद्धतीनं होते त्याच प्रकारे सर्व महिलांनी, सर्व मुलींनी आपले जे होणारे अन्याय आहे ह्या अन्यायाला आपले जे संविधान आहे, जी घटना आहे त्या घटनेतील नियमांचा आधार घेऊन आजपासून आपण आवाज जो आहे हा आवाज उठवणं गरजेचं आहे, तरच खऱ्या अर्थाने महिला दिन जो आहे तो महिला दिन साजरा केला जाईल. एवढं बोलून मी माझं प्रास्ताविक संपवते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. Good morning each and everyone. आज जागतिक महिला दिन आहे, तर या महिला दिनानिमित्त मी इतिहासामधील सर्व माझ्या माननीय सन्माननीय महिलांना वंदन करते. तसेच आज माझ्या प्रशालेतील सर्व महिलांना आणि विद्यार्थिनींना मी जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते. A woman is a like a tea bag. You never know how strong she is until you put her in a water, hot water. म्हणजे असं की या ठिकाणी एक महिला ही कशी आहे हे जाणून घ्यायचं असेल तर या ठिकाणी आपण आपला इतिहास पाहिला पाहिजे. ज्यावेळेस एखादी महिला उभी राहिलेली आहे, एखाद्या संकटाला तोंड दिलेलं आहे, त्यावेळेस तिनं क्रांती आणि क्रांतीच केलेली आहे, हे आपण प्रत्येकीनं लक्षात घेतलं पाहिजे. असू द्या, आजच्या प्रमुख पाहुण्यांचा परिचय माझ्याकडे दिलेला आहे, त्यासाठी मी एक कोटेशन वापरू शकते की ज्यांचं कष्ट दमदार असतं त्यांचं जगणं आणि वागणं सुद्धा रुबाबदारच असतं. असंच रुबाबदार व्यक्तिमत्व आज आपल्याला प्रमुख पाहुण्या म्हणून लाभलेलं आहे.
पर्यवेक्षक, मान्यवर शिक्षकवृंद आणि प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सर्वांना आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि या विशेष दिवशी आपल्यासोबत राहण्याची संधी मिळाली याबद्दल मी आनंद आणि अभिमान वाटतोय मला. हे झालं, काय म्हणतात त्याला, फॉर्मल म्हणूयात आपण. तर ह्या वर्षाची जो काय हा आंतरराष्ट्रीय महिला दिन आपण साजरा करत आहोत त्या वर्षाची थीम असते. प्रत्येक वर्षी जेव्हा आपण आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करतो त्या प्रत्येक वर्षी काहीतरी थीम असते किंवा विषय असतो, हे तुम्हाला माहिती आहे का? तर ह्या वर्षाची काय थीम आहे किंवा विषय आहे हे माहिती आहे का तुम्हाला? ॲक्सेलरेट ॲक्शन किंवा वेग वाढवा ही थीम आहे. ह्या वर्षाच्या आंतरराष्ट्रीय महिला दिनाची थीम जी आहे ती वेग वाढवा किंवा ॲक्सेलरेट ॲक्शन ही आहे. कारण आत्ताचा जो वेग आहे, ही जी विषमता जी आहे, स्त्री पुरुष विषमता म्हणा किंवा आत्ता जे काही मॅडमनी सांगितलेलं आहे तुम्हाला, जे काही मॅडम दोन्ही मॅडम बोलल्या, ढमाले मॅडम आणि होनमुटे मॅडम, तर ते जी काही विषमता आहे ती जर मिटवायची असेल आपल्याला तर 2158 हे वर्ष उजडावं लागणार आहेत. त्याच्यात म्हणजे जवळजवळ 5 पिढ्या जाणार आहेत. तर ही विषमता जर मिटवायची असेल आपल्याला तर आपल्याला हा वेग जो आहे स्त्री समानतेचा जो कार्य चाललेला आहे, त्यांचा आदर करण्याचा जो काही वेग आहे तो वाढवायला हवा.
बर, आपल्या सगळ्यांनी ज्या यशोगाथा आहेत, सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा ऐकली असेल, कल्पना चावला हे माहिती आहे नाव तुम्हाला, राणी लक्ष्मीबाई हे नाव माहिती आहे, किरण बेदी हे नाव माहिती आहे, PT Usha हे नाव माहिती आहे, मेरी कोम हे नाव पण माहिती आहे तुम्हाला. पण ज्यांची नावं माहिती नाहीत किंवा ज्यांच्या यशोगाथा तुम्हाला माहिती नाहीत किंवा लोकप्रिय नाही आहेत त्यांच्याविषयी आपण आज बोलणार आहोत. किंवा ही जी विषमता आहे किंवा ह्या वर्षाची जी काही थीम आहे वेग वाढवा, याच्याच अनुषंगाने एक गोष्ट तुमच्याशी मी बोलणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे का की नोबल प्राइज दिलं जातं वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये उत्कृष्ट कार्य करणारे, जीवनभर उत्कृष्ट कार्य करणाऱ्या लोकांना नोबल प्राइज दिलं जातं. स्वीडनमध्ये हे अवॉर्ड किंवा हे प्राइज सुरू झालेलं आहे, हे माहिती आहे का तुम्हाला? नोबल प्राइज विषयी माहिती आहे का तुम्हाला? अल्फ्रेड नोबल म्हणून एक सायंटिस्ट होते, व्यापारी होते आणि त्यांनी डायनामाइटचा शोध लावला होता. आणि त्या डायनामाइटच्या शोधामुळे काय झालं, नरसंहार सुरू झालेला होता, त्याचा वेगळा उपयोग त्यांनी कार्य केलं, वेगळ्या गोष्टीसाठी डायनामाइटचा शोध सुरू केला, पण त्याचा उपयोग जे आहे ते मानवाने वेगळ्या कामासाठी केला आणि नरसंहार सुरू झाल्यानंतर त्यांना त्याचा पश्चाताप झाला आणि त्यांनी त्यांची मरताना सर्व संपत्ती जी आहे ती वाटली किंवा एका फाउंडेशनला दिली आणि सांगितलं की ह्या त्यांच्या नावाने नोबल प्राइजचं जे आहे सुरुवात करावी. तर 1901 पासून नोबल प्राइज दिला जात आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतिहास अभ्यासत असताना पाहिलं की स्त्रीच्या मुक्तीसाठी खऱ्या अर्थाने प्रयत्न करणारे या देशामध्ये दोन महारथी होऊन गेले. एक होते क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले. विचार करा, त्यांना क्रांती सूर्य का म्हटलं जातं हे समजून घेतलं पाहिजे आपण. त्याचं कारण प्रस्थापित व्यवस्था बदलून टाकण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुलेने केली होती आणि त्या काळातल्या प्रस्थापिताला न जुमानता रूढीची बंधनं ओलांडून सावित्रीबाई फुले अंगावर दगड आणि शेण घेऊन मुलींच्या शिक्षणाचा पाया त्यांनी घातला होता. म्हणून आज तुम्ही इथं सन्मानानं बसलेला आहात. आणि म्हणून प्रत्यक्ष बाबासाहेब आंबेडकरांची आणि महात्मा ज्योतिबा फुले अथवा सावित्रीबाई फुलेची उभ्या आयुष्यात कधीही भेट झाली नाही, पण तरीही महात्मा ज्योतिबा फुलेला त्यांनी गुरु मानलं आणि त्यांचा जो स्त्रीमुक्तीचा विचार होता, जो स्त्रीमुक्तीचा जाहीरनामा होता, तो जाहीरनामा त्यांनी भारताच्या संविधानामध्ये आणला. आणि ज्यावेळी तो संविधानामध्ये आला त्यावेळी तुम्ही संविधानाच्या डिबेट काढून वाचा. त्या डिबेट काढून जर वाचल्या तर तुमच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही की इथल्या संसदेत असणारी पुरुषप्रधान संस्कृती जी होती तिनं त्या कायद्याला विरोध केला आणि त्यामुळे स्त्रियाविषयीचे जे अधिकार आहेत, आज ज्याचा उपभोग आणि लाभ तुम्ही घेता, त्याला अडथळा निर्माण झाला. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पंडित जवाहरलाल नेहरू, तत्कालीन प्रधानमंत्री, त्यांना सांगितलं की स्त्रीच्या अधिकाराचा हा कायदा जर तुम्हाला मान्य नसेल तर मी या मंत्रिमंडळात राहणार नाही. आणि म्हणून त्यांनी त्यांचा राजीनामा दिला होता. नंतर पुढच्या काळात हा कायदा, ज्याला हिंदू कोड बिल म्हटलं जातं, तो टप्प्याटप्प्यानं पास झाला आणि म्हणून तुम्ही नोकरीत आला, म्हणून तुम्हाला शिक्षणाची.